नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण माझा महाराष्ट्र या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. महाराष्ट्र हे भारताच्या पश्चिम भागातले राज्य आहे. मुंबई हे शहर महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे. हे शहर देशाची आर्थिक राजधानी देखील आहे. नागपूर महाराष्ट्र राज्याची उपराजधानी आहे. महाराष्ट्र राज्याच्या पश्चिमेस अरबी समुद्र आहे. सह्याद्री पर्वतरांगा हे राज्याचे वैशिष्ट्य आहे. गोदावरी, तापी, भीमा आणि कृष्णा या राज्यातील काही महत्त्वाच्या नद्या आहेत. या राज्यात छत्रपती शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, डॉक्टर आंबेडकर यांच्यासारखे भारत देशाचे अनेक सुपुत्र जन्माला आले. हे राज्य ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे. 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.